नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, KSM स्टडीवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. MPSC तसेच सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त अशी माहिती आपण या चॅनलवर मिळवू शकतात. या चॅनलवरती उपलब्ध होणारी सर्व प्रकारची माहिती ही ऑडिओ नोट्सच्या स्वरूपात असणार आहे. म्हणजे तुम्हाला सायमल्टेनियस व्हिडिओ बघण्याची अजिबात गरज नाही, तुम्ही फक्त ऐकूनसुद्धा यामधली माहिती मिळवू शकतात. जर तुम्हाला या व्हिडिओच्या PDF हव्या असतील तर तुम्ही मला कमेंट करून कळवू शकतात. आज आपण पर्यावरण संरक्षण अधिनियम 1986 याबद्दल जाणून घेणार आहोत. मित्रांनो, अधिनियम आणि नियम यामध्ये एक बेसिकसा फरक आहे, तो म्हणजे अधिनियम म्हणजे ॲक्ट आणि नियम म्हणजे रूल. ओके. पर्यावरण संरक्षण अधिनियम 1986 हा 19 नोव्हेंबर 1986 रोजी लागू करण्यात आला किंवा त्याची अंमलबजावणी करण्यात आली. 1985 साली घडलेल्या भोपाळ गॅस दुर्घटनेनंतर या पर्यावरण संरक्षण अधिनियमाची गरज लागली, त्यामुळे हा कायदा नंतर पारित करण्यात आला. या कायद्याचे उद्देश म्हणजे पर्यावरणाचं संरक्षण आणि सुधार, ऑब्व्हियसली. सेकंड, स्टॉकहोम कॉन्फरन्स 1972च्या निर्णयाची अंमलबजावणी आणि तिसरं म्हणजे मानव, वनस्पती, प्राणी आणि मालमत्ता यांची हानी रोखणे. हा कायदा 4 प्रकरणं आणि 26 कलम यामध्ये विभागलेला आहे. त्यापैकी पहिलं कलम म्हणजे पहिलं प्रकरणातलं पहिलं कलम म्हणजे व्याप्ती. हा कायदा संपूर्ण भारतभर लागू होणार होता किंवा होणार आहे किंवा आहे तो सध्यासुद्धा संपूर्ण भारतभर लागू आहे. आणि काही कायदे असे आहेत की ते लागू झाल्यानंतर जम्मू आणि काश्मीर वगळता इतर भारतभर असे असतात, परंतु हा कायदा आधीपासूनच जम्मू काश्मीरमध्ये लागू करण्यात आलेला आहे. कलम 2 म्हणजे परिभाषा म्हणजेच व्याख्या. यामध्ये पर्यावरणाची व्याख्या करण्यात आलेली आहे. कलम 2A पर्यावरण म्हणजे पाणी, वायू आणि जमीन आणि पाणी, हवा आणि जमीन आणि मानवांमध्ये इतर सजीव प्राणी यांच्यात आणि दरम्यानचे आंतरसंबंध, वनस्पती, सूक्ष्मजीव आणि मालमत्ता या सगळ्यांचा समावेश पर्यावरणामध्ये करण्यात येतो. कलम 2B वातावरणीय प्रदूषक म्हणजेच कोणतीही घन किंवा वायुयुक्त पदार्थ वातावरणास हानिकारक असणारी ती म्हणजे वातावरणीय प्रदूषक असणारे. कलम 2C म्हणजे पर्यावरण प्रदूषण याबद्दल व्याख्या करण्यात आलेली आहे. पर्यावरण प्रदूषण म्हणजे कोणत्याही वातावरणात पर्यावरणाच्या प्रदूषकाची उपस्थिती. त्यानंतर कलम 2D कोणत्याही पदार्थाच्या संदर्भात हाताळणी. ओके, इथे हाताळणी या संज्ञेची डेफिनेशन करण्यात आलेली आहे. तर हाताळणी म्हणजे उत्पादन, प्रक्रिया, उपचार, पॅकेज, स्टोरेज, वाहतूक, व्यापार, संग्रह, विनाश, रूपांतरण, विक्रीसाठी ऑफर, हस्तांतरणे किंवा अशा प्रकारच्या वस्तू. ओके, ह्या सगळ्या गोष्टी हँडल करणे म्हणजे हाताळणी असं सांगितलेलं आहे. ओके, त्यानंतर कलम 2E म्हणजे घातक पदार्थ. घातक पदार्थ म्हणजे कोणतेही पदार्थ किंवा तयारी ज्या जो की त्याच्या रासायनिक किंवा भौतिक रासायनिक गुणधर्मांमुळे किंवा हाताळणीमध्ये मनुष्य, इतर सजीव, वनस्पती, सूक्ष्मजीव, मालमत्ता किंवा पर्यावरणाला हानी पोचते. त्यानंतर कलम 2F यामध्ये ऑक्युपायरबद्दल डिफाईन करण्यात आलेलं आहे. तर कोणत्याही उद्योग किंवा परिसराच्या संदर्भात ऑक्युपायर म्हणजे कारखान्याच्या किंवा परिसरातील कारभारावर नियंत्रण ठेवणारी आणि कोणत्याही पदार्थाच्या संबंधात समाविष्ट असलेली व्यक्ती. म्हणजेच काय आपल्याला लक्षात ठेवायचं, इथे ओनर, जो कंपनीचा ओनर असणार आहे त्याबद्दल इथे डेफिनेशन करण्यात आलेली आहे. ठीक आहे, यानंतर प्रकरण 2. ठीक आहे, प्रकरण 1मध्ये फक्त कलम 1 आणि कलम 2 याबद्दलच सांगण्यात आलेलं आहे. यानंतर प्रकरण 2 यामध्ये कलम 3 ते 6 समाविष्ट झालेले आहेत. ठीक आहे, तर प्रकरण 2 कलम 3 पर्यावरणाचे रक्षण व सुधारणा करण्यासाठी उपाययोजना करण्याची केंद्र सरकारची शक्ती, शक्ती म्हणजे पॉवर. ओके, म्हणजे सगळे जे राईट्स असणार आहे ते केंद्र सरकारचे असणार आहे. कशाबद्दल? पर्यावरणाचे रक्षण आणि सुधारणा करण्यासाठी ज्या उपाययोजना आहेत त्या केंद्र सरकार करू शकते. यामध्ये पर्यावरण रोखणे, नियंत्रण करणे, कमी करणे यासाठी उपाययोजना आणि उपाययोजना चं स्वरूप कसं असणार आहे की राष्ट्रव्यापी कार्यक्रम, समन्वय, स्टँडर्ड्स, घातक पदार्थांसाठी सेफगार्ड्स ठरवणे, परीक्षण करणे, संशोधन, कारखान्याचा शोध, लॅबची स्थापना आणि कोड मॅन्युअल्स तयार करणे इत्यादी. ठीक आहे, कलम 4मध्ये अधिकारी नेमणे, त्यांचे कार्य अधिकार ठरवणे, हे सगळं कोण ठरवेल तर केंद्र सरकार ऑब्वियसली. ठीक आहे, त्यानंतर कलम 5मध्ये डिरेक्शन्स बाय सेंट्रल गव्हर्नमेंट म्हणजेच काय, जे निर्देश असतात सेंट्रल गव्हर्नमेंट पर्यावरणासंबंधित जे काही रूल्स रेग्युलेशन्स जे काही आपण फॉलो करणार आहोत किंवा अधिकारी नेमण्याचं जे काही अधिकार वगैरे सगळे जे डिरेक्शन्स आहे, निर्देशन जे आहे ते सगळं केंद्र सरकार करणार आहे. आणि केंद्र सरकारच्या या निर्देशांविरुद्ध जर तक्रार करायची असेल तर आपल्याला NGTकडे जाता येईल. त्यानंतर कलम 6 रूल्स, जे नियम आहेत पर्यावरणासंबंधी जे नियमन जे ठेवणार आहोत ते केंद्र सरकारच ठेवणार आहे, त्याचे अधिकार फक्त आणि फक्त केंद्र सरकारकडेच असणार आहेत. त्यानंतर प्रकरण 3, प्रकरण 3मध्ये कलम 7 ते कलम 17पर्यंत कलमे समाविष्ट केलेली आहेत.
कलम 7 म्हणजे मर्यादेबाहेर उत्सर्जन करू नये. उत्सर्जन म्हणजेच इमिशन. ओके, हे सगळं कंपनीसाठी आहेत. कलम 8, कोणत्याही व्यक्तीने सांगितलेल्या प्रक्रिया किंवा सुरक्षा उपायाशिवाय हानिकारक पदार्थांची हाताळणी करू नये. कलम 9, प्रदूषण होण्याची शक्यता असल्यास अथॉरिटीला कळवणे. कुणाकडून? ऑक्युपायरकडून. ओके. कलम 10, सेंट्रल गव्हर्नमेंट किंवा केंद्र सरकारद्वारे अधिकारप्राप्त व्यक्तीस कंपनीमध्ये विना अडथळा इन्स्पेक्शन करण्याचा अधिकार. आणि जर अडथळा केला तर तो गुन्हा मानण्यात येईल आणि तो दंडास पात्र समजला जाईल. कलम 11, अधिकारप्राप्त व्यक्तीस एव्हिडन्स म्हणजेच पुरावा म्हणून सॅम्पल गोळा करण्याचा अधिकार. अधिकारप्राप्त म्हणजेच कोण? जो सेंट्रल गव्हर्नमेंटने अपॉइंट केलेला असेल तो अधिकारी. कलम 12 म्हणजे लॅबची स्थापना किंवा मान्यता. हे जे सॅम्पल्स गोळा करणार आहोत ते कुठेतरी टेस्टिंगसाठी लॅबमध्ये द्यावे लागतील, तर ती लॅबची आयदर स्थापना करण्याची जे अधिकार आहे ते केंद्र सरकारला आहे किंवा एखाद्या लॅबला ते सॅम्पल टेस्ट करण्यासाठी मान्यता देण्याचा अधिकार जो आहे तो केंद्र सरकारलाच असणार आहे. आणि हे सगळं कलम 12मध्ये समाविष्ट आहे. त्यानंतर कलम 13मध्ये ॲनालिसिस म्हणजे पृथक्करण. जे काही लॅबमध्ये सॅम्पल्स आलेले त्याचं ॲनालिसिस करण्यासाठी कलम 13मध्ये सांगितलेलं आहे. कलम 14, ॲनालिस्टच्या स्वाक्षरीने डॉक्युमेंट्स पुरावा म्हणून वापरणे. ठीक आहे, म्हणजे असं कुठलंही डॉक्युमेंट की कोणीही आणेल आणि ते सांगेल की हा पुरावा आहे आणि याद्वारे तुम्ही या कायद्याने कंपनीला शिक्षा करू शकतात, तर असं नाही. जो गव्हर्नमेंटने अपॉइंट करून दिलेला ॲनालिस्ट आहे त्याच्या स्वाक्षरीनेच जे डॉक्युमेंट्स असणार आहे तेच फक्त पुरावा म्हणून वापरू शकतो. कलम 15मध्ये दंडाबद्दल सांगितलेलं आहे. जर या कायद्याचे उल्लंघन केलं तर 5 लाखांचा दंड किंवा 5 वर्षांचा कारावास किंवा दोन्हीही यापैकी काहीही असू शकतं. उल्लंघन चालूच राहिल्यास अतिरिक्त दंड हा 5,000 पर दिवस म्हणजे प्रतिदिवस असा असणार आहे. आणि एवढं सगळं केल्यानंतर 1 वर्षाचा कारावासानंतर सुद्धा जर पुढे उल्लंघन चालूच असलं तर गुन्हेगाराला 7 वर्षांचा कारावास असणार आहे. हा कारावास म्हणजे कोण? जो ऑक्युपायर आहे तो, ओनर आहे कंपनीचा तो. कलम 16, कंपनीने केलेल्या गुन्ह्यामध्ये तेथील प्रत्येक व्यक्ती दोषी मानली जाईल व दंड करण्यास पात्र असेल. कलम 17, सरकारी विभागाद्वारे गुन्हा घडला असल्यास तेही दोषी मानून कारवाईस पात्र असणार आहे. ठीक आहे. यानंतर प्रकरण 4. प्रकरण 4मध्ये कलम 18 ते कलम 26 पर्यंत कलमे समाविष्ट केलेली आहेत. कलम 18 म्हणजे सद्भावनापूर्वक केलेल्या कृतीस संरक्षण असेल. म्हणजे मला माहिती आहे की इथे काहीतरी पर्यावरणविषयक चुकीच्या गोष्टी घडत आहेत, तर त्यांना आळा घालण्यासाठी मी काहीतरी प्रयत्न केला आणि तो मी प्रूव्ह करू शकलो की येस, मी यासाठी हा पर्यावरण कायदा जो उल्लंघन करत आहे तर त्याला वाचवण्यासाठी मी प्रयत्न केले आहे, हे जर त्याने प्रूव्ह करून दाखवलं तर तो गुन्ह्यास पात्र असणार नाही, त्याला संरक्षण मिळेल, त्याला केलेल्या कृतीसाठी संरक्षण मिळेल. कलम 19, अपराधाची दखल ही कोर्टाकडून घेतली जाईल. म्हणजेच गुन्हा घडल्यानंतर 60 दिवसांच्या आत अथॉरिटीला सूचना दिली असल्यास अपराधाची दखल घेतली जाईल. कोणाकडून? कोर्टाकडून. कलम 20, केंद्र सरकार माहिती अहवाल विवरण मागू शकते. कलम 21, नियुक्त केलेले प्राधिकरणाचे सदस्य, अधिकारी व कर्मचारी भारतीय दंडसंहितेच्या कलम 21 खाली सार्वजनिक सेवक असल्याचे समजले जाईल. म्हणजे कोण? लोकहित आपण ज्यांना म्हणतो ते. कलम 22, न्यायाधिकार क्षेत्राची मर्यादा. केंद्र सरकार व इतर कोणतीही अधिसत्ता यांनी दिलेल्या आदेशाविरुद्ध कोणताही दिवाणी खटला म्हणजे सेशन कोर्ट चालवता येणार नाही. कलम 23, डेलिगेशन ऑफ पॉवर. केंद्र आपले अधिकार राज्याला, अथॉरिटीला डेलिगेट करू शकतात, म्हणजेच काय हँडओव्हर करू शकतात. कलम 24, एका दोषीस दोन कायद्यांद्वारे दंड ठोठावायचा असल्यास म्हणजे इन्क्लुडिंग पर्यावरण अधिनियम, पर्यावरण संरक्षण अधिनियम, तर या कायद्याद्वारे नव्हे तर अन्य कायद्यांद्वारे दंड ठोठावला जाईल. म्हणजेच एक दोषी असेल की जो दोन कायद्यांचं उल्लंघन करून त्याला तो दोषी झाला असेल तर त्याला पर्यावरण संरक्षण अधिनियमाद्वारे नाही तर दुसरा जो गुन्हा केलेला आहे, दुसरा कायदा मोडला आहे, त्याच्यासाठी जो दंड ठोठावला जाईल फक्त त्याचद्वारे त्याला शिक्षा केली जाईल. कलम 25मध्ये केंद्र सरकार नियम बनवेल आणि 25-26मध्ये कलम 26मध्ये केंद्राने बनवलेला नियम संसदेसमोर मांडावा लागेल. ठीक आहे. तर असा 4 प्रकरण आणि 26 कलमांमध्ये समाविष्ट असलेला हा संपूर्ण पर्यावरण संरक्षण अधिनियम 1986 होता. ठीक आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तुम्हाला PDF हवी असेल तर तुम्ही कमेंट करून कळवू शकतात. मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेल की तुम्ही तो PDF कुठून कसे मिळवू शकतात. ओके, तुम्ही हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद.